मला वाटतं ह्याच्यात दोन तीन बाजू बघण्यासारख्या आहेत पहिली बाजू म्हणजे हीच आहे की पर्वाकडे पहिल्यांदा असं मी ऐकतोय की अध्यक्ष महोदय स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांना वर्ष बंगल्यावर भेटतात स्वत म्हणजे न्यायमूर्ती आरोपींना भेटण्यासारखं झालेलं आहे आणि हे जग जाहीर आपण पाहताय की असा हा प्रकार कधीही महाराष्ट्रात झाला नव्हता कदाचित त्यांनी कुठच्याही निमित्ताने बैठक लावली असती किंवा के फोन केला असता ह्यांचे फोन कोण टॅप करतोय की ह्यांना स्वतःवर विश्वास नाही एकामेकांवर विश्वास नाही की फोन टॅपिंग चालू आहे पण हे जरी असलं तरी दुसऱ्या बाजूला आजचा महत्वाचा दिवस एवढ्यासाठी आहे हा न्याय नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी नाही पण कुठचे संविधान पाळत आहेत अध्यक्ष मोदय ह्याच्यावर हो आहे जर देशाच्या संविधानाप्रमाणे गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजेत जर निकाल वेगळा आला किंवा कन्फ्युजिंग निकाल आला तर ह्याच्यात भाजपचं नवीन संविधानाचं कुठेतरी मिश्रण झाल्यासारखं वाटायला लागेल मला वाटतं एक महत्वाची गोष्ट आहे की जसं मी सांगितलं की पक्षासाठी नाही तर देशासाठी हा निकाल महत्वाचा आहे येणाऱ्या कार्याची ही चिन्ह असते आणि आपल्याला मग नागरिक म्हणून विचार करायला लागेल विचार करून उपयोग नाही करण्यात आता मला वाटतं दोन तीन चार तासात सुरू होईल रीडिंग आपण तर मैदानात असू मला वाटतं ते तेव्हापर्यंत पाटणला पोचलो असू पण ठीक आहे बघू पुढं काही मला हीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे की त्यांनी त्यांच्या पदाची बदनामी करू नये आणि संविधान पाळावं कृपाल तुपाने खासदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आदित्य आणि उद्धव ठाकरे फक्त पक्षामध्ये राहतील बाकीचे जे आहेत ते काही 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 लोकांना उत्तर न देली बरी असतात कारण मला वाटतं त्याच्यात आपण वेळ वाया घालू नये पण फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक मोठा राजकीय भूकंप होणार आहे अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य चांगलं कसं बघतात ठीक आहे चांगलं हो कोल्हापूरमध्ये आता इंडिया आघाडीची बैठक झाली चांगली बैठक झाली सगळ्यांना एकत्र येऊन या देशाच्या संविधानासाठी लोकशाहीसाठी लढायचं आहे आपण पाहताय की दिवसेंदिवस लोकशाही मारली जात आहे चेपली जात आहे काल देखील आपल्यातूनच एक चॅनल देखील बंद केलेलं आहे मला वाटतं आज आपण पाहताय की जे कोणी सत्यासोबत आहेत जे कोणी पत्रकारिता देखील सत्यासोबत करत आहेत त्यांचं त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे त्याच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत जर हा विरोधात तर कायदेशीर लढायला तयार आहे का मला हे सांगितलं अपेक्षा हीच आहे की संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याप्रमाणे निकाल यावा जर वेगळा काही निकाल आला तर त्या भाजपचं नवीन संविधान जे त्यांना लिहायचं त्याप्रमाणे होईल अध्यक्ष सीएमना भेटायला गेलं गेलं सर्वोच्च न्यायालयात गेला ती याचिका हीच आहे महत्वाची गोष्ट हीच असते की न्यायमूर्ती जेव्हा न्यायनिवाडा करतात आता आपण पाहतोय या पूर्ण घटनेत न्यायमूर्ती कोण आहेत ते अध्यक्ष महोदय ट्रायब्युनलचं ते काम करत आहेत आणि त्यांनी आरोपींना जाऊन भेटणं आहे हे किती योग्य आहे एरवी पण कधीही अध्यक्ष महोदय असं कोणाचं म्हणजे प्रोटोकॉल प्रमाणे जात नाहीत घरी हे करत असताना दिवसाढवळ्या एवढं जाणं प्रेसमध्ये आल्यानंतर देखील कुठेही न बोलणं मला वाटतं असं कधीही आम्ही राजकारण एवढं घाण पाहिलं नव्हतं हो मतदारसंघातल्या कामा संदर्भात मी केलं होतो नाही काय कितीतरी वेळा असे त्यांनी प्रतिक्रिया देऊ शकतात पण जे सत्य आहे ते सत्य आहे आणि तसं पाहिलं गेलं तर परवा मी कोल्हाबातच होतो अनेक कामं मुंबईतली रखडलेली आहेत पण कुठचही सुरू झालेलं नाहीये त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातले रस्ते हे आता कोर्टात गेलेले आहेत तिकडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत पण मुख्य गोष्ट हीच आहे की एवढं सगळं चालू असताना किती काही मोठी गोष्ट असली तरी एक प्रोटोकॉल पाळणं गरजेचं असतं आणि ते मान आणि ते जे काही जबाबदारी असते ती स्वतःची नसते तर पदाची असते तेवढं तरी राखणं गरजेचं होतं निकाली काही तास शिल्लक राजकीय हालचाली रात्री मुख्यमंत्री आणि गोन्ही मध्ये बैठक झाली आज दीपक केसरकर पहिलं म्हणजे त्या तीन लोकांमध्ये खरा मुख्यमंत्री कोण आहे हे पण बघणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत चालू राहू शकतात ते त्यांच्या त्यांच्यात व्यस्त असतील आपण पाहता काल तर आम्ही तुमच्यासोबतच लोकांमध्ये आम्ही आता आमच्या आम्हाला न्याय हा जनतेकडून मिळणार सुरुवातीला दोन वर्ष जी गद्दारीची आहेत मी ही वाक्य वापरणार कारण जे आहे आहेत ते आहेत घटनाबाह्य सरकार देखील आहे आणि जर आपण पाहिलं असेल कोणी जर आपल्या देशाच्या न्याय पालिकेचा अभ्यास केला जर आपल्या संविधानाचा अभ्यास केला तर हे सरकार घटनाबाह्य आहेच गद्दारांचं चा सरकार आणि ह्या गद्दारीवर शिक्कामोर्तब होऊ नये याच्यासाठी आम्ही लढत आहोत पोर्तुगाल चव्हाण वारंवार करणे नाही नाही हे तर खोकेच ना आणि आता काय की मुख्यमंत्र्यांना ते की वाटत देशांनी याची नोंद घेतली खरं नोंद घेतली गद्दारीची तर हे जे काही केलं तें, त्यांची तें, नोंद घेतली सुनावणीला काही तास शिल्लक असताना बीडचे संपर्क प्रमुख अनिल जगतापांनी मात्र पक्षाला राजीनामा कधीच दिले ते आता नाही पण महत्वाची गोष्ट ही आहे आपण पाहत असाल सुनावणीवर आपलं सगळ्यांचं लक्ष आहे तरी देखील महाराष्ट्रातली अनेक कामं अजूनही तयार असून महाविकास आघाडीच्या काळातली कामं असतील आत्ता जी पूर्ण झालेली कामं असतील तयार असून अजूनही उद्घाटनाला वेळ मिळत नाही आहे नक्की कोण व्ही आय पी येत असे आता परवाकडे आम्ही पुण्यात होतो पुण्याचं नवीन टर्मिनलची इमारत एअरपोर्टची तयार आहे उद्घाटनासाठी वेळ नाही एम टी एच एलला तीन महिने आम्ही ओरडत होतो आत्ता कुठेतरी वेळ मिळालेली आहे आता बारा तारीख पण दिलेली आहे म्हणजे काय मॅच फिक्सिंग आहे का की सरकार टिकव टिकवायचं कसंही बट ह्या सगळ्या गोष्टींवर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्र म्हणून आपल्याला अन्याय का होतं आत्ता आपण पाहिलं असेल अयोध्येमधलं जे एअरपोर्ट आहे महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव दिलेलं आहे देशाच्या कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आनंद आहे आम्ही देखील स्वागत करतो गोव्यामध्ये जे भाजपचे